साताऱ्यात शरद पवारांचा मोहरा ठरला, उदयनराजे भोसलेंविरोधात शशिकांत शिंदेंना उमेदवारी. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा उमेदवार अखेर ठरलेला आहे. शरद पवार गटाकडून साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्याची निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. प्राथमिक माहितीनुसार शशिकांत शिंदे हे येत्या 15 तारीखला 11 ते 2 या वेळेत सातारा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहे. शरद पवार गटाकडून मंगळवारी मुंबईतील महाविकास आघाडीच्या संयुक्त परिषदेत साताऱ्यासाठी शशिकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा होऊ शकते. त्यानंतर शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरताना साताऱ्यात मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. शरद पवार स्वतः शशिकांत शिंदे यांना उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी साताऱ्यात जाणार आहेत. त्या दृष्टीने साताऱ्यात शरद पवार गट आणि शशिकांत शिंदे यांचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Satara.